झाला स्वयंपाक?
हं?
झाला?
झाला.
गरम गरम चपात्या खायच्यात मला. काजल, ती केस कस काय पलीकडून असं भारी आला एवढा, असं स्पायरल व्हायरल?
हं. मी आंघोळ नाही केली अजून.
म्हणून होय?
म्हणून.
होय. बटाटे केल्याने कसलं बटाट म्हणायचं त्याला? हे मला कशासारखं बटाट दिसतंय माहिती का?
वडापाव.
वडापाव, परत ते डोसा नसतो का?
हा.
हां, मसाला डोसा.
Same same.
थोडं असं उभं राहा तिरकं माझ्याकडं. हां, तर इकडं का म्हणून बटाट केलं डबल डबल?
तुम्हाला केलंय ते.
तुला माझी गॅरंटी मला असं रशाची भाजीशिवाय बागतच नाही.
मग काय लय काय रे माझ्या मागं? दोनच माणसं खायला, त्यात तर दोन प्रकारच्या भाज्या करायच्या.
ज्यावेळेस सुरुवातीला चपाती शिकलो होतो मी.
तुम्ही?
हां.
हां.
इंजिनिअरिंगला पहिल्या वर्षाला 2-3 महिने केलं होतं मी हाताने.
हं.
पहिलं महिना मी, योगेश, राहुल असे 3-4 जण होतो आम्ही. स्टोव असायचा आम्हाला, रॉकेलचा स्टोव, गॅस नव्हता त्यावेळी.
हं. मग?
मग काय, मग वाकड्या तिकड्या चपात्या पण खायचो आम्ही आवडीने. पण ती आमची जेव्हा इंजिनिअरिंगचे विषय जायला लागले ना, म्हणलं आपलं स्वयंपाकाचाच वेळ जायला लागला काय कळा ना. यात काय काय टाकलंय? यात चटणी, कढीपत्ता, बरंच बरंच काय काय टाकलंय. आज लय खुशी मी.
मी पण.
हं?
मी पण.
राजा माणूस आहे. प्रिन्स म्हणजे मी राजा माणूस आहे.
कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
हा.
कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणलं.
पाणी संपलं काय?
एक संपला, एक आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
दिवा लावा, आंघोळ केली ना तुम्ही?
लावतो ना. बस की चपात्या किती लागतात? एवढ्या खातो होय आपण तेव्हा. दोघाला किती लागतात? हा, अय पुरी.
झालंय झालंय, शेवटची लास्ट आहे.
काजल, तू माझ्या मामाची मुलगी नसती आणि मी पटवाय प्रयत्न केला असता, पटली असती का?
हं.
आयुष्यभर एवढी आट आहे माझी. मग काय पंपर वापर लागलेली का मला?
काय?
मग तू असं कसं काय चेक केलं?
मग अरेंज मॅरेज मध्ये ज्या मुली भेटतात तशा मुली पोरं पटू शकतात का, तुम्हाला वाटतं का?
हां. तेवढं स्मार्ट असलं, तेवढं व्यवस्थित असलं तर काय अडचण आहे पटायला आम्हाला?
कोणी आता का आजकाल कसं आहे माहिती का?
हं.
कोणच कोणाला किंमत द्यायला तयार नाही आता. क्वचित माणसं आहेत असे की जे नातं, त्यांना नातं म्हणजे असं वाटतं की आपण जपलं पाहिजे.
आणि हां. काय?
भीती वाटत नाही असं गरम पोळायची?
नाही.
पुरी इंस्टाग्राममुळं तर आजकाल पोरांपेक्षा पुरीच ऍक्टिव्ह वाटायला लागल्यात मुली. हा, काय ते इंस्टाग्रामला डान्स आणि तीन, वा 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 वा. आजकाल तर पहिलं म्हणायचे कॉमेडीचे गरज आहे, ऍक्टिंगची. ती कंगना रणावत झालं, विद्या बालन झालं, तापसी पन्नू, यांनी दाखवून दिलं
काय?
की लेडीज सुद्धा पिक्चर चालू शकते.
श्रीदेवीने त्यांच्या आधी दाखवून दिले.
हा, श्रीदेवी तर श्रीदेवीचे समजा, पण चला त्यात तर ऍक्टर तर राहायचे नावाजलेले, पण ह्यांच्यात विद्या बालनच्यात कहाणी पिक्चर बघ तिचा. हा.
भारी टॅलेंट आहे त्यांना. हे भेटलं विद्या बालनला काहीतरी अवॉर्ड भेटलं ना?
कितीतरी अवॉर्ड भेटलेत, कितीतरी, एक काहीतरी नाही, कितीतरी बेस्ट actor Nominate झालेले आहेत.
Best actress.
बास, आमचा स्वयंपाक झाला है ना?
हो.
कामापुरता झाला, परत काय काय ना. ही भाजी ही मस्त सुंदर सुंदर दिसणाऱ्या, ब्युटिफुल दिसतंय मला हे सगळं.
खा घ्या खाऊन मग.